नमस्कार मित्रांनो, जर एखादा तुमच्यासोबत आहे तर याचा अर्थ असा नाही की तो व्यक्ती कमजोर आहे. या उलट याचा अर्थ असा की ती व्यक्ती तुमची इज्जत करते आणि तुमच्यावर खूप प्रेम करते. मित्रांनो, ज्या स्त्रीवर तुम्ही प्रेम करता ती स्त्री तुम्हाला इग्नोर करत असेल तर ती तुमचं प्रेमच तिला कळत नसेल, तेव्हा तुम्ही पण तिला इग्नोर करणंच चांगलं असतं. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अपमान आपल्या आवडीच्या व्यक्तीकडूनच आपल्याला मिळतो. हे जे तुम्ही मनाने साफ आहे ना, मग बघा तुम्ही चतुर व्यक्तीकडून नक्कीच हरता. मित्रांनो, स्त्री तुमच्या एका गोष्टीकडे नक्कीच आकर्षित होते, ती म्हणजे तुमची लाईफस्टाईल, तुमचे हावभाव. ते स्त्रीसमोर व्यवस्थित असले की स्त्री तुमच्याकडे आकर्षित होतेच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.